नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गणिताच्या फॉर्म्युलानं सिद्ध केले परमशक्तीचं अस्तित्व. हार्वर्ड विद्यापीठातील खगोल भौतिक शास्त्रज्ञ आणि एअरोस्पेस इंजिनियर डॉक्टर विली सून यांनी देवाचं अस्तित्व आहे असा दावा केला. देवाचं अस्तित्व मांडण्यासाठी त्यांनी एक गणिती सूत्र सुद्धा सुज्ञपणे मांडलंय. त्यांच्या या नवीन थेअरीमुळे विज्ञान क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कारण अंतराळ ब्रह्मांडाविषयी सखोल ज्ञान असणारं स्टीफन हॉकिन्स यांनी देवाचं अस्तित्व नाकारलं होतं. त्यांच्या दाव्यावर अजून पूर्ण वाद संपलेला नसतानाच आता डॉक्टर सून यांच्या नवीन दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या देव अस्तित्वात आहे त्याला बळकटी देणाऱ्या सिद्धांताला फाईन ट्युनिंग आर्ग्युमेंट असं नाव दिलंय. या सिद्धांतातील दाव्यानुसार ब्रह्मांडाचे जे भौतिक नियम आहेत ते इतके अचूक आहेत की आपण त्यांना योगायोग बिलकुल म्हणजे बिलकुल अजिबात मानू शकत नाही. ते जीवनाच्या पोषणाला बळ देतात, जीवन फुलवण्यासाठी मदत करतात. गणिताच्या माध्यमातून त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी वैज्ञानिक परिभाषेत देवाचं अस्तित्व सिद्ध करण्याचा, देव आहे ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्याची जगभरात चर्चा आहे.